तर इकडे बघू शकता दोन भांड्यामध्ये मी इडलीचं बेटर ठेवलेलं आहे. मला इडली बनवायची होती त्या हिशोबानेच मी केलेलं होतं, पण मावशीला खायचा आहे डोसा आणि आज आमचा उपवास आहे गुरुवारचा. तर म्हणलं एका भांड्यातलं जे बेटर आहे त्यामध्येच मीठ टाकायचं आणि जे बाकीचं आहे तसंच उचलून मी फ्रीजमध्ये ठेवलं, कारण जास्त प्रमाणात बनवेन तर हे खपणार पण नाही, कारण आता दोघं चौघंच खाणार आहेत आणि बाबांच्या मनात आल्यासारखं आहे. कधी कधी नगं म्हणतात अशा वस्तू खायला, त्यांना जे र रोजचं जेवण आहे आपलं दररोजचं तेच आवडतं, जसं भाकर भाजी. तर इकडं फक्त मावशीसाठी मी अगोदर डोसे बनवत आहे आणि दिनेश इकडं काय चाललेलं आहे तर लिंबाचा पाला जे आहे ते मी वाटलेला आहे आणि दिनेश ते गाळत आहे, कारण अंग वगैरे खाजत असलं तर तिथे लिंबाच्या पानाचं जे रस आहे ते काढून त्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकून ते अंगाला लावायची, म्हणजे खाज कमी होते असं मावशीचं म्हणणं आहे. म्हणजे हे एक आयुर्वेदिक औषध आहे जे घरच्या घरी बनवून तयार होतं बिन पैशाचं, पण असरकारक आहे. तर तेच रस काढून मी म्हणलं एका मोठ्या बाटलीत भरून ठेव, जेव्हाही आपल्याला असा त्रास होत आहे त्यावेळेस लावता येईल, कारण घडीघडीला हे लिंबाचा रस काढणं खूप झंझट आहे. एकतर ते मिक्सरचं भांडं वगैरे सगळं कडू होतं, सगळीकडे ते हिरवं हिरवं रंग, तर म्हटलं एकत्रच काढून आपण बॉटलीमध्ये भरूया आणि फ्रीजमध्ये ठेवूया ते बाटली, म्हणजे ते जास्त दिवस टिकेल. तर इकडे दिनेशने ते रस मिक्सरला वाटलं, पाणी टाकून वा वाटून घेतलेला आहे आणि कपड्यामधनं शोधून घेतलेला आहे. आणि हे रस जे आहे ना लिंबाच्या पानाचा बघू शकता एकदम हिरवागार रंग आणि त्याचा करवट वास पण येत होता. म्हणजे मी काही लोकांना हे खाताना पण बघितलेलं आहे, म्हणजे ज्यांना शुगर वगैरे असा प्रॉब्लेम आहे ते लिंबाचे पानं खातात दररोज चार पाच, कसे खाते असतील काय माहिती, म्हणजे खूप करवट असतात हे, खूप कडूपणा असतो यामध्ये. पण असं म्हणलं जातं जे चांगली वस्तू असते ते आपल्याला जात नाही आहे आणि जे आपल्या शरीराला नुकसान करते ती मात्र आपण खूप आवडीनं खातो. जसं गोड आहे, तिख म्हणजे तिखट नाही, गोड आहे, तेलकट आहे, अशा वस्तू जास्त प्रमाणात खातो आपण, कारण ते आपल्याला खूप आवडतात, पण पण नुकसान पण तितकंच करतात. तर इकडं हे लिंबाचं रस पूर्णपणे एका बॉटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवलेला आहे आणि हे पातेल्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकलं आणि हे दिनेशला म्हणलं क्लीन करून ठेव, कारण आता ते बघू शकता इकडं पातेल्यालासुद्धा हिरवा रंग आलेला आहे, <laughs> खूप खरवट असतं आणि कलर म्हणजे कलर पण खूपच स्ट्रॉंग आहे त्याचं, पूर्ण पातेलं हिरवं झालेलं होतं. तर दिनेशने ते धुवून ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी इकडं बनवलेले आहे डोसे आणि मावशीला म्हणलं की डोसा खावा गरम गरम. मावशी म्हणत होत्या इतक्या लवकर नको, पण मावशीचं सगळं आवरलेलं आहे, म्हणजे आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे त्यांचं. टायमिंग सांगितलं तर सात साडेसात वाजलेले, तितक्या लवकर नको म्हणत होत्या, म्हणजे सवय नाही आहे त्यांना इतक्या लवकर खाऊन. तर म्हणलं खाऊन घ्या, आता गरमागरम बनलेलंच आहे आणि त्यांना गोळी पण घ्यायची म्हणजे टॅबलेटही घ्यायचं आहे, तर खाऊन टॅबलेट घेऊन निवांत बसा. तसं तर मावशीला जास्त हिंडणं फिरणं काही कामं वगैरे जास्त जमतच नाही आहेत, जेवण करून टॅबलेट घेतात आणि रेस्टच घेत आहेत. आणि जेव्हा करमत नाही त्यावेळेस मी बाहेर चिरे टाकून देते, म्हणजे बाहेरचा वातावरणाचा एन्जॉय पण घेतात, म्हणजे एकदम खुल्लं वातावरण आणि समोर शेती आहे, काही पेरणीचे कामंही इथे सुरू झालेले आहेत. म्हणजे आता सगळेजण शेतामध्ये दिसत आहेत. आता घरामध्ये गावाकडे तर कसं घरामध्ये कोणीच नसतं या दिवस या दिवसामध्ये, म्हणजे पावसाळा जसा सुरू झाला पेरणीचे कामं हे ते शेतातली कामं सुरू झाल्यानंतर गावाकडे तरी कोणीच घरी दिसत नाही, सगळे शेतामध्ये असतात, शेतच म्हणजे छान वाटतं तसंच आहे. इथं आमच्या घरासमोर शेती शेती आहे आणि सगळेजण तिथं दिसत आहेत, म्हणजे पेरणी ही ती कामं सुरू आहेत आणि मावशीला छान वाटतं. म्हणजे अगोदर ते शेताकडे म्हणजे गावाकडचं वातावरण तसं असतं, शेताकडे वगैरे जाणं छान वाटतात तसे कामं त्यांना.
तेच बघत होत्या. तर तुम्हाला दोन तीन दिवसाचा मिक्स व्हिडिओ येत आहे. म्हणजे काल गुरुवार होता, मी डोसा वगैरे बनवला, जी रोजची कामं होती ती सगळी आवरली आणि मावशी पण परत गेले. परत काय गावाकडे गेले, जसं गुरुवारी हे जातात साईबाबांच्या मंदिराला गावाकडे, तर जाता जाता मावशीला सोडून आलेले आहेत. म्हणजे मावशीचं म्हणणं होतं की तीन चार दिवस पूजाकडे राहते आणि मगच मी गावाकडे जाणार आहे. म्हणून त्यांना एस टीमध्ये तरी चढता उतरता येत नाही, कारण एस टीमध्ये खूप गर्दी असते. तरी नेऊन सोडलेले आहेत पूजाकडे. तर मावशी दोन चार दिवस पूजाकडे राहून मग त्यांच्या गावाकडे जाणार आहेत. कारण मला पण थोडंसं असं वाटत आहे. मावशी होत्या गुणगुण सुरू राहायची त्यांची, छान वाटत होतं. म्हणजे गुणगुण करत वेळ कसा जातो अजिबात कळत नाही आहे. पण मावशी रात्री गेलेले आहेत गावाकडे पूजाकडे आणि जातेवेळेस मी त्यांना साडी नेसवली, म्हणजे आहेर केलेला आहे. नकोच म्हणत होत्या. मावशीचं म्हणणं होतं की आणखीन एक महिना दीड महिना झाल्यानंतर मी तुझ्याकडे राहायला येते. म्हणजे म्हणत होत्या इथंच मन लागत आहे, छान वाटत आहे. म्हणजे त्यांच्या गावाकडे गेलं तर त्यांचं मनच लागणे असं म्हणणं आहे त्यांचं. मी इकडेच येते, आणखीन एक एक महिना दीड महिना गावाकडे राहते आणि तुझ्याकडेच राहायला येणार आहे, त्यांचं म्हणणं होतं. तर ठीक आहे म्हणलं, या परत तुम्ही, पण साडी घालून जावा, कारण त्यांची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मला तसं जाऊ देवं वाटलं नाही. तर त्यांना जशी दररोज घालता यावी तशी साडी मी नेसवलेली आहे आणि मावशीला यांनी नेऊन सोडलेला आहे. तरी पण मॉर्निंगला फोन आलेला होता मावशीचा, म्हणत होते की करमत नाही आहे तिथं तुझ्यापाशी ना छान वाटत होतं, मन लागत होतं माझं, सुरू होतं त्यांचं. तर म्हणलं आणखीन थोड्या दिवसांनी या परत. तर हा दुसरा दिवस आहे, आजचा वार शुक्रवार आहे. तर इकडं दिनेशचं काय चाललेलं आहे बघू शकता. ही सोयाबीन काल आणलेली आहे अर्धा किलो आणि रात्री भिजत टाकले आणि आज ते सोयाबीन स्वच्छ धुवलं, म्हणजे त्याचं जे आहे ना म्हणजे असं थोडंसं घासलं तर डाळ झालेली आहे त्याची, म्हणजे साल जी आहे ना ती वेगळी झालेली आहे. आणि ही डाळ या मोठ्या मिक्सरच्या भांड्यात टाकलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकून इकडं वाटत आहे, कारण या सोयाबीनचं काढायचं आहे दूध आणि याचं बनवायचं आहे पनीर. तर हे तर मी पहिल्यांदा बघितलेलं आहे, म्हणजे दिनेश मोबाईलवरती बघितला, म्हणजे व्हिडिओ बघितला की पनीर हे कशा म्हणजे कशा कशाचं पनीर बनतं, दुधाचं तरी पनीर बनतं हे सगळ्यांना माहिती आहे, पण सोयाबीनचं पनीर बनतं हे मला माहिती नव्हतं. मी पहिल्यांदाच बघत आहे आणि दिनेश ते बनवत पण आहे. म्हणत होता मग मी कसं बनतं, ह्याचा टेस्ट कसा येतो ते आपण बघूया. तर सोयाबीन अर्धा किलो आणि पूर्णपणे भिजत घातले. सोयाबीन जेव्हा भिजत घालत होतो त्यावेळी थोडेच दिसले आणि जेव्हा ते भिजले असं वाटतं एक दोन किलो भिजत घातले का काय, ते फुलून इतके मोठे झालेले होते. तर मी म्हणलं यामधले फक्त अर्धे सोयाबीन जे आहेत ना तितकंच तू ते दूध काढ आणि बाकीचे तसंच ठेवूया आपण. आता काय माहिती याचा टेस्ट वगैरे कसा असेल, कारण कधी खाऊन सवय नाही, कधी माहिती नाही. जर त्याचा टेस्ट वेगळा येत असेल तर खाणार नाही, ते मग नुकसानच होणार आहे. म्हणून त्यामधलं फक्त अर्धे सोयाबीन मी इकडे दिनेशला वाटायला लावलेले आहेत आणि अर्ध्या किलो इकडे बघू शकता पाण्यातच आहेत ते. तर पाण्यातनं काढून मी ते उन्हाला टाकणार आहे, कारण आता इतकं सोयाबीनचं दूध खूप सारं निघणार आहे आणि ते पनीर पण खूप जास्त होणार आहे आणि त्याचा टेस्ट कसा लागतो ते पण आम्हाला माहिती नाही. तर नुकसान करण्याऐवजी तर ठीक आहे की थोडंसं करून बघूया अगोदर, जर छान बनलं तर सोयाबीन तर आहेतच, नंतर आपण भिजू घालू आणि परत आपण दूध काढूया त्याचा आणि पनीर करूया म्हणलं. तर दिनेश इकडं हे जे सोयाबीन आहे भिजवलेले ते वाटत आहे आणि मी तोपर्यंत इकडं गाळून घेत आहे, म्हणजे चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये हे जे आहे ना वाटण केले दूध ते टाकून छान असं चमच्यानं मी हे करत आहे, म्हणजे पूर्ण जे आहे ना त्याचं दूध काढून घेत आहे. पण अगोदर आम्हाला माहिती नव्हतं ती कशा पद्धतीने काढायचं. तर दिनेशनं काय केलं, पाणी खूपच कमी प्रमाणात टाकलं आणि ते वाटलेलं होतं, पण ते खूप असं घट्ट झालं, एक पेस्ट झाल्यासारखं झालं आणि व्यवस्थित ते दूध काय आलेलंच नव्हतं. मग नंतर काय केलं आम्ही, त्यामध्ये खूप जास्त पाणी टाकलं आणि मग वाटलं आणि एक कपडा घेतला. तर इकडं कपड्यामध्ये दिनेश शोधत आहे, म्हणजे चाळणीपेक्षा कपड्यामध्येच हे व्यवस्थित आलेलं होतं.
ते पाय नजरला पांढरं पोसायच्या.
तर इकडं पाणी जास्त टाकल्यामुळे एकदम दुधासारखंच ते दिसत होतं, बघू शकता तुम्ही. म्हणजे सोयाबीनचं दूध आहे असं वाटतच नव्हतं, म्हणजे म्हशीचं गाईचं दूध आहे असंच त्याचा कलर आलेला होता आणि दिसायला पण तसंच वाटत होतं. म्हणजे फक्त यामध्ये ना थोडीशी सोयाबीनची स्मेल येते इतकंच आहे, नाहीतर सेम दुधासारखंच हे बनलेलं होतं. आणि असं म्हणतात की याचं दही ताक हे सुद्धा बनतं, पण ते मी कधी बघ म्हणजे बघितलेही नाही आणि बनवलेलं पण नाही आणि कधी खाल्लेलं पण नाही, त्याचा टेस्ट कसा येतो काय नाही आहे. तरी पण आता इकडे दिनेश बनवत आहे. आणि जे इकडं चाळणीमध्ये जे पेस्टसारखं बनवून आम्ही गाळून काढलेलं होतं ते तितकं व्यवस्थित बनलेलंच नाही. मी परत इकडे या मिक्सरच्या भांड्यात टाकलं ते आणि जास्त पाणी टाकून परत आम्ही मिक्सरला फिरवलेलं आहे, म्हणजे पूर्णपणे ते व्यवस्थित दूध आलेलं होतं. जे हे मी चाळणीमधलं शोधून काढलेलं होतं ते पूर्णपणे या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. पाणी टाकले थोडंसं जास्त प्रमाणामध्ये आणि दिनेशला म्हणलं तितकं मिक्सरला काढून घ्या आणि परत ते शोधून काढ. तोपर्यंत मी इकडं भाताला तडका देत आहे, म्हणजे कालचं भात थोडंसं जास्तच राहिलेलं रात्री बनवलेलं, तर म्हणलं त्याला तडका द्यावा, आता नाश्ता होईल सगळ्यांचा. म्हणजे याची एक वेगळी रेसिपी करायचा प्रयत्नही मी केलेला होता, पण व्यवस्थित ते बनलेलंच नव्हतं. आणि तेव्हा तुमची अशी कमेंट पण आली, ताई जे भात उरलेला असतो त्याला जास्त कांदा टाकायचा आणि तडका द्यायचा, खूप छान टेस्टी भात बनतो. ते मी वेगळंच करायला गेले आणि ते सगळंच बिघडून गेलेलं होतं. तेव्हापासून मी ती वेगळी रेसिपी करायला गेलेली नाही. जेव्हाही भात उरतो तर जास्त प्रमाणात मी कांदा टाकून त्या भाताला फोडणी टाकते, खूप छान भा भात बनतो, छान टेस्टी लागतो. तर इकडं दिनेश दुसरा बॅच जे आहे ना, म्हणजे सगळं मी काढून ठेवलं होतं, ते जे अगोदर मिक्सरला वाटलेलं होतं त्यामध्ये खूप सारं म्हणजे पाणी टाकलं नव्हतं, फक्त पेस्टच होती, ते व्यवस्थित सोडता पण येत नव्हती. तिकडे जास्त प्रमाणात पाणी टाकून दिनेश ते मिक्सरला काढत आहे आणि शोधून घेत आहे. बघू शकता किचनवरती किती पसारा झाले, जास्त जास्त भांडे या सोयाबीनचे जे दूध काढत आहे ना त्याचे झाले, ते भिजत घातलेले वेगळं, आता धुवून घेतलेले वेगळं, परत तिथं चाळणी घेतली ते गाळण्यासाठी एक भांडं घेतलं, परत दुसरं भांडं घेतलं, कपडा घेतलं, इतका पसारा त्याचा झालेला होता. आणि खाली पण तसंच झालेलं आहे, खाली पण खूप सारा पसारा झालेला आहे, पाऊल ठेवायला जागा नाही किचनमध्ये आज असं झालेलं आहे. आणि माझा पण अवतार थोडासा असा झालेला आहे, थोडंसं इग्नोर करा कारण खूप जास्त कामं पडली, स्वतःला बघायला वेळ नाही आता, तर असू दे म्हणलं. तर दिनेशने इकडं पूर्णपणे हे दूध काढलेलं आहे, बघू शकता तुम्ही, छान गाळून काढलेलं आहे या कपड्यामधनं आणि एकदम दुधासारखं झालेलं होतं ते. जसं आम्ही तापायला ठेवलं त्याला सायसुद्धा आलेली होती. <laughs> कधी माहिती नव्हतं, मला विश्वाससुद्धा होत नव्हता की खरं दुधासारखं झालेलं आहे. जसं आपण दूध गरम करतो आणि त्यावरती साय येते आणि ते दूध उतू पण जातं, तसंच झालेलं होतं. पूर्ण प्रोसेसिंग सेम आहे दुधासारखी, फक्त यामध्ये जे आहे ना थोडासा सोयाबीनचा जे आहे ना वास येतो तितकंच आहे. दिनेश तेच बघत होता, त्याचा वास तर येत नाही, वास तर येत नाही सुरू होतं त्याचं, तरी पण थोडाफार वास येतच होता.
तर इकडं दिनेशनं परत हे ठेवलेलं आहे. आणखी थोडंसं जे गाळून काढलेलं होतं त्यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकून ते पूर्णपणे काढून घेत आहे दूध. तोपर्यंत मी थोडा थोडासा पसारा इकडं काढत आहे. खूप किचनवरती पसारा झाला की इथं मन लागे ना, कारण आपण दिवसभर किचनमध्येच असतो आणि किचन जितकी फ्रेश आहे, क्लीन आहे तितकं छान वाटतं. ते थोडासा पसारा इकडं झालेलाच आहे, थोडासा सांडा लोंडा पण झालेला आहे. तर असं जोपर्यंत दिनेश हे सगळं करत आहे, कारण आता एक वेळा त्याचं होऊ दे मग सगळं काढणार आहे. तोपर्यंत मी इकडं भाजी आणि भाताला फोडणी टाकते, संग संग स्वयंपाकाची तयारी करून घेते. म्हणजे किचनची सगळे काम भांडे जे आहेत ना सगळे जमा करून एकत्रच मी क्लीन करायला घेणार आहे. आता भांड्याचा हिशोब नाही, तितके भांडे पडलेले आहेत, एक टोपलं गच्च भरलेलं आहे. परत दिनेशने हे सगळं वाटणं कुटणं सुरू केलेले आहे, त्यामुळे हे खूप सारे इकडं भांडे कुंडे पसारा, मिक्सरचे भांडे हे ते खूप झालेलं आहे. तर असो इकडं मी घेतलेला आहे आता चॉपर आणि त्यामध्ये कांदा बारीक करून घेतलेला आहे. म्हणजे आता कांदा चिरत बसेन तर वेळ भरपूर जाणार आहे. एकतर लेट खूप झालेलं आहे मला आणि पसारा पडल्यामुळे थोडंसं असं चिडचिड व्हायला लागलेलं आहे. असं वाटतं की कधीही कामं होतील, कधी इथून हे म्हणजे सगळं हटेल इथनं पसारा, तसं वाटत आहे. तर दिनेश इकडं काढत आहे तोपर्यंत इकडं कांदाही मी चॉपरला बारीक करून घेतलेला आहे. इकडं बघू शकता दूध इतकं दूध निघालेलं आहे. म्हणजे पाव किलो सोयाबीन, म्हणजे अर्धा किलो आम्ही भिजत घातलेले होते, त्यामधले अर्धे सोयाबीन मी दूध काढायला घेतलं आणि अर्धे मी उन्हाला टाकलेले आहेत. आणि त्यामधलं दूध जे आहे ना ते एक दीड लिटरच्या जवळपास निघालेलं आहे. तर इकडे बघू शकता जसं आपण म्हशीचं दूध आणतो ना तशाच पद्धतीने हा दुला दुधाचा कलर आलेला आहे. दिसायला सेम दुधासारखंच आहे, फक्त यामध्ये थोडंसं सोयाबीनचं जे आहे ना वास येत आहे. तर दूध एका पातेल्यात काढून घेतलं आणि दिनेश इकडं गरम करायला ठेवत आहे. तोपर्यंत मी इकडं बनवत आहे मसाले भात. म्हणजे उरलेला भात आहे त्याला पण मी फोडणी देणार आहे आणि इकडं मसाले भात पण मी ताजं बनवत आहे. तर कांदा मी इकडे घेतलेला आहे बारीक चिरून मी चॉपरमध्ये आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट पण बनवली. कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकली, कढीपत्ता टाकलेला आहे आणि एक तेजपत्ता पण टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. आता टाकूया सुके मसाले. मी कांदा वगैरे टाकलेले, जे कांदा मी चिरून घेतलेला आहे त्यामध्ये जे उरलेला भात आहे ते मी फोडणी देणार आहे. तिकडं धना पावडर, हळदी पावडर टाकलेला आहे आणि हिरवी मिरची मी टाकलेली नाही आहे, कारण दिनेश म्हणतो मम्मी हिरवी मिरची मसाले भाताला टाकू नको, लाल मिरची पावडर टाकून बनवून. त्याला त्याला मिरच्या काढायचा खूप कंटाळा, मोबाईल बघत जेवण करतो आणि ते मिरची तोंडात जाते, मग नंतर नाचायला लागतो. मग दररोज म्हणत असतो हिरवी मिरची टाकू नको, कुठल्याही स्वयंपाकात सुरू असतं त्याचं, म्हणून टाकलेली नाही आहे. मी धना पावडर, हळदी पावडर टाकलं, नंतर मी तांदूळ टाकलेले आहेत, परतून घेतलं थोडा वेळ तांदूळ, नंतर मी यामध्ये लाल मिरची पावडर टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे, थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे, पाणी टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं. यामध्ये मी वाटीभर मुगाची डाळ पण टाकलेली आहे. खूप छान टेस्टी भात म्हणून तयार होतो. नंतर मी थोडासा गरम मसाला पण टाकलेला आहे. म्हणजे मसाले भातामध्ये जास्त आपण मसाले टाकत असतो, पण मी जास्त प्रमाणात टाकत नाही. जे साधे मसाले आहेत तेच टाकत असते. जसं सुहाना मसाला आहे, हा मसाला माझा फेवरेट आहे, म्हणजे जास्त स्ट्रॉंग वास राहत नाही त्यामध्ये आणि भाजी असो किंवा मसाले भात छान टेस्टी बनतं. परत जे घरचा बनलेला मसाला आहे ते मी बिलकुल थोडासा टाकलेले, म्हणजे बिलकुल पाव पाव चमचा टाकलेले. जसं दालचिनी, शाही जिरा आणि विलायची हा मसाला म्हणजे वाटण करून मी ठेवलेला आहे. जेव्हाही आपण मसाले भात बनवू किंवा अशी कुठली ग्रेव्हीदार भाजी बनवू आपण त्यामध्ये ॲड करू शकता, म्हणून मी जास्त प्रमाणातच हा मसाला बनवून ठेवलेला आहे.
तर इकडे चॉपरमधला जे कांदा आहे ते पण मी एका ताटलीमध्ये काढून घेतलेला आहे. परत कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं घेतलेलं आहे. आणि आता जे उरलेला भात आहे त्याला मला तडका द्यायचा आहे. तर जितके भांडे झाले होते तितके मी टोपल्यात जमा केलेले आहेत. आणि जे मिक्सरचं भांडं आहे, चॉपर आहे, हे भांड्यामध्ये मी टाकले नाही, कारण हे फुटूही शकतात, फायबरचे असतात हे. त्यामुळे अगोदर धुवून मी साईडला ठेवते. दिनेशला म्हणले सगळे भांडे जे आहेत ना, आता तू जे दूध काढाय घेतलेले होते ते सगळे धुवून ठेव साईडला, कारण खूप पसारा झालेला आहे इथं. तर दिनेशने थोडेफार धुलेले, थोडेफार मी धुलेले आहेत, कारण मुलांना कुठलं काम सांगितलं की ते पूर्ण करत नाहीत, अर्धवट काम सुरू असतं, नंतर आपल्याला ते करावंच लागतं. तर मला त्याला सांगण्याऐवजी आपणच केलेलं बरं. तर इकडं हे स चॉपर वगैरे सगळं मी धुवून संग संग ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं हडकलं की मग मी पुसून साईडला ठेवून देते. पण थोडासाही धक्का लागला, पडलं की पूर्ण ते फुटून जाणार आहे, म्हणून अगोदर मी ही सगळी कामं करून घेत असते. तर इकडं दूध गरम करायला ठेवलं सोयाबीनचं आणि ते उत्तू जात होतं. म्हणजे जसं आपली थोडीशी नजरी इकडे इकडे झाली की दूध आपलं काम करतच असतं. तर दिनेश तितक्यातच बघितला, ते खाली आणखीन गेलेलं नव्हतं. बंद केला गॅस आणि चमचा फिरवलेला आहे यामध्ये. तर दूध छान गरम झालेले, जसं आपण दररोज दूध गरम करतो तशाच पद्धतीने हे दूध गरम झालेलं आहे. साय पण छान आलेली आहे. आणि हे जे मिक्सरचं भांडं वगैरे आहे ते पण मी स्वच्छ पुसून ठेवून देत आहे. म्हणजे ही सगळी कामं संग संग करणं खूप गरजेचं आहे. जसं आपण आणायला जितकी मेहनत घेतो ना, ते दररोज ठेवण्यासाठी तितकीच मेहनत आपल्याला घ्यावी लागते, तेव्हाच ते व्यवस्थित बनून राहतात, खूप दिवस टिकतात. तर इथे सगळे मिक्सरचे भांडे असो किंवा हे चॉपर असो, सगळं मी पुसून ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडं कुकरला दोन शिट्या झालेल्या आहेत, मसाले भात बनलेला आहे. आणि इकडं जे उरलेला भात आहे त्याला तडका देण्याची पूर्ण तयारी झालेली आहे. तर अगोदर या भाताला मी फोडणी टाकते आणि मग जे आपला रोजचा स्वयंपाक आहे ते मी बनवणार आहे. आज शुक्रवार आहे, तर मला पूजन पण करायचं आहे, वैभव लक्ष्मी मातेचं पूजा कथा आरती हे सगळं करायचं आहे. तर आता इथून सुरुवात होणार आहे. अगोदर मी स्वयंपाक करून किचनपासून फ्री होते आणि मगच मी पूजा वगैरे निवांत करणार आहे. तर इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि कढीपत्ता हिंग घेतलेला आहे. म्हणजे थोडेसे इकडे मसाले पण मी घेतले या भातामध्ये. अगोदर मी मसाला टाकलेला आहे, छान मिक्स करून घेऊया, कारण आपण फोडणीमध्ये मसाले टाकले तर जळाय पण लागतात हे. आणि इकडं दूध पण गरम झाले जे सोयाबीनचं आम्ही बनवलेलं होतं. तर दिनेश काय केलेलं आहे, इकडे लिंबू सत्व घेतलेलं आहे दोन चमचे. म्हणजे अगोदर मला माहिती नव्हतं ते जास्त झालेलं होतं, नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते छान विरघळवलेलं आहे आणि ते थोडं थोडं करून दुधात टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण हे लिंबू सत्वाचं पाणी टाकू तसं हे दूध फुटायला लागतं, म्हणजे पाणी वेगळं आणि दूध वेगळं होतं आणि पनीर खूप छान बनलेलं होतं याचं खरंच. तर बघू शकता इकडं जसं हे पाणी टाकून चमचा फिरवत आहे तसं हे दूध फुटलेलं आहे, पाणी वेगळं झालेलं आहे. तर आता एका कपड्यात हे घालून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इकडं मी बनवत आहे हे भात, म्हणजे जे उरलेलं भात आहे त्याला तडका देत आहे. तर कढईमध्ये कांदा, हिरवी मिरची, एक तेजपत्ता टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे आणि आता भात टाकून मिक्स करूया. दिनेश ते जे दूध आहे ना खूप जास्त गरम होतं म्हणून फॅनच्या हवेला ठेवलेलं आहे. म्हणजे पनीर करूनच तो आता कुठेतरी जाणार आहे त्याचं म्हणणं आहे. म्हणजे सकाळपासनं त्याला तेच नाद आहे. सोयाबीन भिजवलं, काढलं, ते मिक्सरला काढलं, दूध काढलं, गरम झालं, म्हणत होता मला गॅरेजला पण जायचं नाही, अगोदर मला हे पनीर कसं बनतं ते बघायचं आहे. म्हणजे एक वेळा मुलांच्या डोक्यात कुठली गोष्ट घुसली की ते पूर्ण केल्याशिवाय ते समाधान बसणार नाही, तसं झालेलं आहे. ते कालपासनं बघितला की मोबाईलमध्ये हे पनीर बनतं सोयाबीनचं, ते कसं बनतं काय नाही सगळं बघितला, पूर्ण कंप्लीट व्हिडिओ बघितला आणि सोयाबीन घेऊनच आला आणि त्याचं दूध काढलं, पनीर बनत म्हणजे इकडं ते काय दूध छान गार पण करून घेतलेलं आहे. आणि इकडे एक कपडा घेतला कॉटनचा, त्यामध्ये हे पूर्णपणे जे आहे ना ते दूध ओतलेलं आहे, पाणी वेगळं झालं, पनीर जे आहे ना त्या कपड्यात राहिलेलं आहे. तर ते गच्च पिळून आता ठेवलेलं आहे आणि त्यावरती ठेवले एक वजनदार दगड, म्हणजे ते छान ते पाणी जे आहे ना ते वेगळं होईल आणि याला सेप पण छान येईल. तर इकडे बघू शकता पूर्णपणे पाणी काढलं. तर इकडं पाव किलो पनीर सॉरी पाव किलो सोयाबीनमध्ये इतकं पनीर निघालेलं आहे. तर इकडं पनीर छान असं बनलेलं आहे, जसं की आपण मार्केटमधून आणतो ना तशाच पद्धतीनं. तर ह्याचा फ्लेवर मात्र थोडासा असा होता ना की म्हणजे भाजी छान झालेली होती, पण असंच पनीर खायला तितकं टेस्टी नाही आहे. आणि हो, पनीर आपण भाजून त्याला थोडंसं मीठ किंवा लाल मिर्च पावडर टाकून खाल्ली, मसाले टाकून खाल्ले तर छान लागतं. आणि असं म्हणलं जातं सोयाबीनच्या जीही रेसिपी बनतात ते खाल्ल्या पाहिजे, खूप छान असतात, आपल्या शरीराला खूप प्रोटीन असतं त्यामध्ये. तर थोडंसं त्याचा वास वगैरे येतो, पण जसं आपण ते तळून खाल्लं किंवा भाजी बनवून खाल्ली छान असतं. पनीर छान बनलेलं होतं आणि त्याची भाजी कशी बनवली ते पण मी शेअर करेन. तर ही व्हिडिओची क्लिप आहे, जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की व्हिडिओ जे आहेत ना दोन तीन दिवसाचे मिक्स आहे. तर ही व्हिडिओची क्लिप आहे गुरुवारची, दुपारची वेळ आहे आणि दिनेश पप्पा आलेले घरी सगळं फ्रूट घेऊन. म्हणजे दररोज काही घरी येणं होत नाही, कामं काम आणि टिफिन पण तिकडंच जातं, त्यामुळे त्यांचं जेवणं खाणं सगळं तिकडंच होत असतं आणि घरी यायला वेळच भेटत नाही असं आहे. तर आज गुरुवारी उपवासाचा दिवस आहे आणि दिनेश आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे ते दोघंजण आहेत तिकडं. म्हणत होते आज कामं पण तितकी नाहीत, लाईट पण नाही, लाईट असल्यानंतरही कामं चालतात, पण लाईट नाही आज मॉर्निंगपासून, काय झालं काय माहिती. म्हणजे हवा खूप आहे ना, हव्यामुळेच मला वाटतं लाईट राहत नाही आहे. घराकडचं पण तसंच आहे, म्हणजे गॅरेजमध्ये आणि जे घरामध्ये लाईट आहे ती वेगवेगळी आहे, तिकडं असली तर इकडं राहत नाही, इकडे असली तर तिकडं राहत नाही. आता घरी लाईट आहे तिकडं नाही हे म्हणत होते. तर म्हणलं <laughs> निवांत राहा, एक दिवस तरी आराम घ्या, दररोज तरी कामाची दगदग असतेच, लाईट नाही काही नाही, या निमित्तामुळं तरी एक दिवस आराम घ्या. पण करमत नाही, काम करून एक वेळा सवय झाली ना व्यक्तीला असं होतं की मन शांत राहत नाही, हातात सतत कुठली तरी कामं राहावं असं वाटतं त्यांना. <laughs> तरी पण आज आलेले थोडासा वेळ काढून आणि आंबे आणि चिकू आम्ही खाल्लं आणि थोड्या वेळानं पाऊस सुरू झालेले बघू शकता. वातावरण अचानकच बिघडलं, म्हणजे अगोदर तर हवा खूप होती, ऊन खूप होतं, पण अचानकच जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. म्हणजे आपण पावसाचीच वाट बघत होतो आणि पाऊस आलेला आहे, छान वाटत आहे. म्हणजे सगळ्यांची नजर पावसाकडेच, पाऊस कधी येणार हेच वाट बघत होते सगळेजण, कारण सगळेजण पेरलेले आहेत, मोडं छोटी छोटी दोन पानावरती आहेत आणि अशामध्ये हवा आणि ऊन, त्यामुळे ना मोड जे आहे ते वाळायला लागलेलं होतं. तर असो कालचा दिवस असा गेला. हा म्हणजे तीन चार दिवसाचा मिक्स व्हिडिओ येत आहे तुम्हाला. ही सकाळची वेळ आहे, सगळ्यांचा आपापला आवरत आहे. टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे साडेपाच पावणे सहा वाजलेले आहेत, यांचा आवरलेला आहे, माझी पारशी कामं आवरलेले आहेत, आंघोळ वगैरे झालेली आहे सगळ्यांची. आता तर यांच्यासाठी मी चहा ठेवते जोपर्यंत की यांचा आवरत आहे तोपर्यंत. आणि जे मुलगा आहे गॅरेजमध्ये कामाला, त्याची आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे, त्याचंही आवरत आहे. तर सगळेजण आपापल्या घाई गडबडीत आहेत, मी माझ्या कामात आहे, <laughs> यांच्या कामात आहेत. सगळ्यांना आता मॉर्निंगला ना जायची घाई गडबड खूप असते. तर इकडे यांचं सगळं आवरलेलं आहे, देवाचे दर्शन घेत आहेत. बघू शकता देवाऱ्यामध्ये लाईट नाही, खराब झालेली लाईट, तेव्हापासून खूप सुनं सुनं वाटतं. तुम्ही म्हणतही होता की ते डिस्को लाईट लावू नको, तर आता एकदम साधा जे बल्ब असतो ना तेच मी आणून लावणार आहे. पण आता तीन चार दिवस ते लाईट खराब झालेली आहे, त्यामुळे आणणंही झालं नाही, लावणंही झालं नाही, थोडंसं सुनं सुनं वाटतं. एक सवय झालेली आहे दररोज ते लाईट बघून तिथं, <laughs> त्यामुळे ना आता ते खराब झाल्यापासून थोडंसं सुनं सुनं वाटत आहे. असं वाटतं काय हरवलं तिथलं असं वाटत आहे. तर यांना म्हटलं की लाईट घेऊन या तिथं, म्हणजे खूप सुनं वाटत आहे. आता बघूया कशी आणतात. सांगितलेली तर आहे की एकच कलरची सिंपल लाईट घेऊन या, डिस्को लाईट आणू नका. तर इकडं चहा बनलेला आहे, तर अगोदर यांना चहा वगैरे दिलेला आहे. बघू शकता वातावरण छान झाले, पण हवा खूप आहे. काल पाऊस होता, आज परत हवा सुरू झालेली आहे. असं वाटलं कालचं पाऊस बघून की आता पाऊस सुरू झालेला आहे, पावसाळा सुरू झालेला आहे, पण नाही, परत हवा सुरू झालेली आहे. जेव्हा आपण पावसाची वाट बघत होत बघतो त्यावेळी पाऊस येत नाही, आणि जेव्हा आपल्याला वाटतं की आता पाऊस येऊ नये त्यावेळेमध्ये मात्र पाऊस येतच येतो. उन्हाळ्यामध्ये तसंच झालं, कुठलंच काम माझं व्यवस्थित झालं नाही. डाळीदुळी व्यवस्थित उन्हाला टाकल्या मी ना, पापडं केल्या, खारुड्या कुरुड्या सगळं राहिलं आणि अचानकच पावसानं सुरुवात केलेली होती. पण आता जेव्हा मी वेट करत आहोत त्यावेळी पाऊस येत नाही असं झालेलं आहे. तर इकडं यावेळी बिस्किट तोस काहीच नाही, सगळं संपलेलं आहे. जे खारा बिस्किट आणलेले होते ते थोडेफार होते. म्हणजे या मुलाला ना बिस्किट खायला आवडतं चहासोबत, तसं चहा घेत नाही, दररोज काहीतरी देत असते मी, पण आज सगळं संपले. तर मग खारं बिस्किट खायला घे, आणि यांना चहासोबत काही खायला आवडत नाही आहे. तर झालेलं यांचं चहा पिऊन, आणि मी इकडे घेतलेला आहे आवळा आवळा ज्यूस टाकून गरम पाणी. म्हणजे एक ग्लास गरम पाण्यामध्ये एक टोपण मी आवळा ज्यूस टाकते आणि ते प्यायला घेते. चांगलं असतं. म्हणजे कधी हळदीचं पाणी पिते, कधी आवळा टाकून पाणी पि म्हणजे आवळा ज्यूस टाकून पाणी पित असते. म्हणजे मॉर्निंगला आजकाल चहा घेणं बंदच केलेलं आहे, कारण पित्ताचा प्रॉब्लेम खूप वाढलेला आहे माझा. त्यामुळे चहा पिते किंवा दूध जेव्हा येतं तेव्हा, म्हणजे कधी आठला कधी नऊला असं दूध येत असतं, तोपर्यंत माझी सगळी कामं आवरतात. तेव्हा कुठं मी माझ्यासाठी चहा बनवत असते, कारण ह्या पित्ताचा प्रॉब्लेम खूप वाढलेला आहे. त्यामुळे मॉर्निंगला चहा घ्यायचं बंदच केलेलं आहे मी. काहीतरी असंच घेत असते, गरम पाणी किंवा हळदीचं पाणी किंवा आवळा ज्यूस वगैरे टाकून पित असते. तर झालेले आज सगळ्यांचं आवरलेलं आहे, सगळे जिकडल्या तिकडे गेलेले आहे. दिनेशचं चालू आहे, म्हणजे त्याचं लवकर आवरत नाही. आणि तुम्ही म्हणत होता ताई दिनेश कुठला ॲडमिशन घेत आहे, तर दिनेश डिप्लोमाचं ॲडमिशन घेतलेलं आहे. म्हणजे आता लास्ट आहे, तीन वर्षाचा कोर्स असतो तो, तर आता ही लास्ट आहे, दोन वर्ष संपलेले आहे. तर सगळ्यांचं आवरून दिलं आणि आता मी इकडं पोर्स धुवून घेत आहे. म्हणजे सकाळी बाहेर अंधार असतो एकदम, दार गेट खिडकी मी काहीच काढत नाही, कारण कोणी उठलेलं नसतं घरामध्ये आणि आतमधली कामं माझी असतातच. तर मी अगोदर उठून सगळी आतमधली कामं आवरून ते पारशी आंघोळ वगैरे करते आणि अंगणाची साफसफाई नंतर करत असते. कारण तुम्ही बघू शकता घरासमोर घरं नाही आहेत, एकदम दार काढेल तर भीती वाटते खूप, म्हणून मी बाहेर येत नाही. बाहेरची कामं निवांतच होत असतात माझी. थोडंसं उलटं सुलटं होतं, म्हणजे आंघोळ झाल्यानंतर हे बाहेरचं अंगण झाडणं धुणं हे सगळं होत असतं, पण काही हरकत नाही आहे, कारण मॉर्निंगला बाहेर मी येत नाही आहे, खूप अंधार असतो त्यावेळेमध्ये.
तर असं इकडं झालेलं आहे. तर पोर्च वगैरे धुवून अंगणही धुवून घेतलेलं आहे. आणि पाऊस असल्यामुळे ना जास्त पाणी टाकलं की पाणी साचलं जातं, म्हणून कुठल्या झाडांना इकडे तिकडे पाणी मी दिलेलं नाही, फक्त धुवून घेतलं, कारण शेरू खूप चिखल करत असतो. आणि रांगोळी पण मी संग संग काढून घेतलेली आहे. रांगोळी जास्त वेळ राहत नाही, एकतर शेरू आहे मोडायला, शेरू कधी चुकून ठेवला तर त्या दिवशी पाऊस येतो, म्हणजे आता पावसाळा चालूच आहे, पाऊस येत असतो दिवसातनं एक दोन वेळा ती रांगोळी जाते, राहत नाही आहे. तर छोटीशी रांगोळी मी काढलेली आहे. तर ही सगळी कामं आवरली. आता बाबांनाही पाणी मी आणून ठेवले बाथरूममध्ये, आणि थोड्या वेळाने बाबाही आंघोळ वगैरे करतील हात. आणि आता करूया स्वयंपाकाला सुरुवात. तर किचनमध्ये थोडासा पसारा झालेला आहे, म्हणजे चहा वगैरे बनलेलं, तर त्या अगोदर मी काढून घेते. शेंगा आणलेले ते शेंगाही मी भाजून ठेवलेल्या होत्या, रात्री खाण्यासाठी भाजलेल्या होत्या, थोड्याफार राहिले ते तसंच इकडं तिकडं राहिलेलं आहे, सगळं मी काढून ठेवत आहे. परत चहाचे भांडे सगळे टोपल्यात भरले जातात, मी काही क्लीन करायला घेतलेलं नाही आहे. अगोदर मी स्वयंपाक वगैरे करून घेते. आणि जे अगोदरचा व्हिडिओ आला त्या व्हिडिओमध्ये भरपूर तुमचे असे कमेंट होते, ताई तुला साडी खूप छान दिसत आहे. तर ता ती साडी माझी नाही आहे, ताईची आहे. जेव्हा मी ताईकडे गेले होते तेव्हा मी ती साडी घालून आलेली होते. नंतर ताई म्हणत होते ती साडी तुम्हाला खूप छान वाटत आहे, तुम्हीच ठेवून घ्या. तर ती साडी माझ्या नणंदबाईची आहे आणि त्याच्यावरचं जी मॅचिंग ब्लाऊज आहे ते पण ताईकडेच आहे, म्हणजे साडीच त्यांची आहे, त्यामुळे मी वेगवेगळे ब्लाऊज त्या साडीवरती घालत असते. तर इकडं सगळं किचनचं मी उचलून ठेवलेले पसारा आणि किचन स्वच्छ करून घेतलेले आहे. आणि अगोदर मी इकडं कुकरला लावत आहे डाळ. तर आजचा व्हिडिओ थोडासा मोठा येत आहे तुम्हाला, जसं मी तुम्हाला म्हणलं सगळे जे व्हिडिओचे क्लिप राहिले होते छोटे छोटे सगळे मी मिक्स करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण हे जे छोटे छोटे क्लिप राहतात ना तसेच राहून जातात, ते घालण्यातच येत नाही. या व्हिडिओमध्ये मी छोट्या छोट्या क्लिप जोडून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर दोन कप मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि या डाळीवरती खूप सारी पाट आहे, म्हणजे साल राहिलेली आहे, कारण डाळ उन्हाला घालणं किंवा आणखीन एक वेळा थळसणं मला झालंच नाही आहे, कारण वातावरणच व्यवस्थित राहत नाही आहे, त्यामुळे एक दोन साले आहेत त्यामध्ये. तर मी काय केलं, स्वच्छ धुवून घेतले एक दोन पाण्यानं आणि मगच डाळ मी इकडं ठेवलेली आहे. कुकरला डाळ लावलेली आहे आणि आता आलेली मी बाहेर. आणि हवा खूप आहे ना, त्यामुळे सोफ्याचे कवर पण राहत नाही, तर ते कवर मी नीट केलेलं आहे. तरी पण मी किती वेळाही नीट करू दिवसातनं परत ते जशाला तसेच होतात. एकतर त्यावरती बसणं, उठणं, लोळणं सगळं दिवसभर होतच असतं आणि त्यामध्ये हवा ते खूपच म्हणजे किती वेळाही मी ते नीट करू आणि परत तसंच होतं. तर असो ताईंनो, बाय बाय, टेक केअर.